प्रशासन व्यवस्था सध्या बळाच्या जोरावरच काम करते की काय, असाच प्रश्न निर्माण झाला आहे. कारण की आंदोलनं, उपोषणं आणि जर निदर्शनं केली तरच खऱ्या अर्थानं सामाजिक भूमिकेत आता न्याय मिळतोय, असे काही प्रशासनाकडून वर्तन होताना दिसत आहे. खऱ्या अर्थानं हे प्रशासन व्यवस्था ही सामाजिक परिस्थितीला सुधारण्यासाठी आहे. या सामाजिक परिस्थितीमध्ये द्वंद्व निर्माण न होऊ देण्यासाठी आहे. परंतु घडतंय काय? Sachin Jadhavar यांनी घेतलेल्या टोकाच्या पावलामुळं आणि त्याच्या मागं दडलेल्या सत्याची शोध घेण्यासाठी खऱ्या अर्थानं शासनाने आता स्वतः कटिबद्ध व्हायला हवं. कारण की जिल्ह्याचा जीएसटी अधिकारी जर अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल का उचलताय किंवा हे अशा पद्धतीच्या प्रकरणामध्ये काहीतरी गुंतागुंत अडकलेली आहे का, ते पटलावर येणं गरजेचं आहे. आणि जेव्हा त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या खिशातल्या मिळालेल्या चिठ्ठीवर एका वरिष्ठ अधिकारी फाटे नावाच्या अधिकाऱ्याचं नाव नोंदवलेलं असताना सुद्धा, म्हणजे सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही प्रशासनाकडे बघतो तर एखादा छोटासा अर्ज आलेला अर्ज जोपर्यंत पूर्णपणे शहनिशा होत नाही तोपर्यंत त्याच्यावर काहीही भाष्य न करण्याची सवय आम्हाला लावली गेलेली. भले ते खरं असो किंवा खोटं असो, जर सरकारी दप्तरामध्ये एखादा जर अर्ज पोहोचला आणि त्या अर्जाच्या संदर्भातून घेतलेला आक्षेप जर खरा किंवा खोटा हे त्यावर झालेल्या सुनावणीनंतर लक्षात येतं की हे आरोप खरा होता की खोटा. परंतु अशा पद्धतीने जेव्हा सरकारी यंत्रणा चालते आणि ज्या पद्धतीने Sachin jadhavarच्या खिशामध्ये ती सापडलेली चिठ्ठी परिस्थितीचं सगळं विश्लेषण करते, तरीही प्रशासन त्यावर खटला दाखल करायला तयार नव्हतं. या सगळ्या वर्तुळामध्ये परिवार म्हणजे त्यांची पत्नी मयुरी जाधवर यांनी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केली. ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर किंवा वृत्तपत्रामध्ये त्या बातम्या छापून आल्या आणि त्यानंतर समाज जागृत झाला. वंजारी समाजाचे अनेक नेते या पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करताना दिसतात. त्याच्यात राजाभाऊ मुंडे सुद्धा आपले प्रसारमाध्यमाला बाईट देताना आम्हाला आढळले.
राजाभाऊ मुंडे त्यावेळेस स्पष्ट म्हणाले की जर हा खटला प्रशासन किंवा SP साहेबांकडून याच्यावर का कारवाई होत नाही, जर या कारवाईसाठी आम्हाला पालकमंत्र्याची गाडी अडवण्याची वेळ आली तरी आम्ही तयार आहे. या पद्धतीच्या आक्रमक घेतलेल्या पवित्र्यामुळे शेवटी प्रशासनाला जाग आली आणि शेवटी त्या प्रकरणावर खटला दाखल झाला आहे. ज्या पद्धतीनं सुरुवातीच्या 8 दिवसाच्या कार्यकालामध्ये यावर कसल्याही पद्धतीचे म्हणजे ऍक्शन घेण्याच्या मोडमध्ये नसलेलं प्रशासन आता कसं तरी ऍक्टिव्ह मोडमध्ये आलंय. परंतु खऱ्या अर्थानं हा प्रश्न Sachin jadhavrपुरताच मर्यादित नाही. सामाजिक पटलावर असे अनेक विषय आहेत की तेही आज न्याय हक्कासाठी, उदाहरण त्या रिजवानाचाच विषय घ्या ना. ज्या रिजवानाचा प्रकार 3 दिवसा अगोदर म्हणजे हे Sachin jadhavrच्या घेतलेल्या टोकाच्या पावलांच्या नंतर तहसील कार्यालयासमोर उघडकीस आला. ज्या पद्धतीने रिजवाना हंबरडा फोडत होती, तहसील कार्यालय म्हणजे तालुक्याचं मुख्य ठिकाण, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी विशेष करून तिथं तालुका दंडाधिकारी तिथं आहे आणि तसल्या परिस्थितीत असलेल्या परिस्थितीत सुद्धा ज्या पद्धतीचा तांडव त्या ऑफिसच्या समोर झाला आणि ही जी परिस्थिती आहे, ही सामाजिक परिस्थिती ही प्रशासनाकडून ओढवण्यात आलेली, कारण की गांधीजींनी त्या पद्धतीनं 3 माकडं या भारतीय संविधानात सोडले. भारतीय प्रशासन व्यवस्थेसमोर ती 3 माकडं बसवले गेलेले आहेत. बुरा मत देखो, बुरा मत सोचो आणि बुरा मत कहो, या अशा पद्धतीचे वक्ती करणारे ते माकडं आहेत. पण प्रशासनाने मात्र या सगळ्या गोष्टींना उलट्या दिशेने घेतलंय. कुछ मत देखो, कुछ मत कहो और कुछ मत सुनो, म्हणजे काहीच ऐकू नका. कसलीही परिस्थिती आली तरी तुम्ही आपले निबरगट्ट ते कोरडे पाषाण आपल्या शालिग्रामासारखे पाण्यात असताना सुद्धा त्याच्या अस्तित्वावर कसल्याही पद्धतीचा पाण्याचा शिंतोडा दिसत नाही बाहेर काढल्यानंतर, पण पाण्यात असताना तो पाण्यासारखाच असतो. त्या पद्धतीनं आपली आता प्रशासन व्यवस्था वागू लागली आणि ज्या पद्धतीनं प्रशासन व्यवस्थेला जाग करण्यासाठी राजाभाऊ मुंडेंना शेवटी 26 जानेवारी दिवशी जेव्हा पालकमंत्री येणार आहेत तेव्हा आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत अशा सूचना दिल्यानंतर मात्र प्रशासनाने किंवा वरून वरिष्ठांनी त्याच्यावर पावलं उचलण्यासाठी मुभा दिली. पण हे सगळं अट्टहास कशासाठी, काय लपलंय, काय दडलंय त्याच्यात?
नेमका अशा या सगळ्या किस्स्यांमध्ये ज्या पद्धतीनं सध्या बीड शहरामध्ये GSTनं जो रेडचा सत्र सुरू केलाय आणि म्हणतायत की त्याच्या 100च्या पेक्षा जास्त आकडे आहेत असे सूत्रांकडून माहिती, पण खरं काय तर अशा गोडबंगालांमध्ये अनेक प्रश्न प्रशासनावर ताशेरे ओढत असतील, प्रशासनावरच्या कामावर शंका व्यक्त करत असतील, कामाची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यावर हे सगळ्या गोष्टी होत असतील, तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये हे प्रशासन आणलं तरी कशासाठी? आणि लोकशाहीचा हा 3 स्तंभापैकी एक स्तंभ आहे. चौथा स्तंभ तर ते वृत्तपत्र वगैरे आहेत की ज्या पत्रकारितेच्या माध्यमातून यांना आरशासारखं दाखवतात, परंतु खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये किंवा प्रशासनिक परिप्रेक्ष्यामध्ये ज्या पद्धतीने कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि लोकमंडळ हे तीनही काम करतात, त्याच्यात कार्यकारी मंडळ हे प्रमुख आहे, सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करणार आहे. पण हेच कार्यकारी मंडळ ज्या पद्धतीने बाग्याची भूमिका घेत आहे आणि जोपर्यंत या गोष्टीवर तीव्रता येत नाही, कसल्याही पद्धतीचा आवाज उठवत नाही, तोपर्यंत हे सगळे सुस्त मग आणि मस्त, सुस्त आणि मस्त मधली जी परिस्थिती आज आम्हाला ओढवते ना, तीच समाजाला खऱ्या अर्थाने विनाशाकडे नेणारी. आज प्रत्येक गोष्ट बघितली तर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा विवेचन आणि विश्लेषण प्रत्येकाने केलं पाहिजे. आम्ही लोकप्रतिनिधी कशासाठी निवडतो? लोकप्रतिनिधी निवडण्याच्या मागे हाच संदर्भ आहे की ही कार्यपालिका व्यवस्थित काम करते का, या कार्यपालिकेकडून व्यवस्थित कार्याची अंमलबजावणी करता येईल. पण काय होतंय की नेमकं कुठं अडतंय हे आम्हाला कळायला तयार नाही. कारण की जाणारे त्यांच्याच रंगात रंगून आपलं रंगात रंगून रंग माझा आगळा, गुंथ्यात गुंतून पाय माझा मोकळा, या पद्धतीने वागू लागतात. आणि या पद्धतीने वागल्यामुळे आज ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाची गुची होऊ लागली, सर्वसामान्य माणूस हा हवादिल होऊ लागलेला आहे की त्याला प्रश्न सुचतोय, सगळं समोर आहे, पण करता काही येत नाही, हात बांधलेले. मग हे हात कायद्याच्या पटलावर कधी सुटणार? सर्वसामान्य माणूस एखादा जर एखादी कैफियत घेऊन एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेला तर त्या कैफियतीला ऐकणार कोणी आहे का? का फक्त त्या पद्धतीची की जे जे आपल्या महत्वाचं आहे, जे आपल्या कामाचं आहे, ज्यासाठी आपण प्रशासनिक सेवा ही स्वीकारली आहे, तीच मतलब फक्त तुम्ही साकारणार आहेत का? कारण की आता मी या सगळ्या गोष्टीचा उकल करण्याच्या मागे ही या मनस्थितीत नाहीये की हे उकल करायला बसलो तर खूप काही आणि खूप काही घडतंय, डोळ्यासमोर घडतंय.
तरी ते आम्ही गांधीजींच्या तीन माकडांसारखं गप्प, कानावर हात आहे, तोंडावर हात आहे, डोळ्यावर हात आहे, काही बोलायचं नाही, काही करायचं नाही, काही बघायचं नाही, फक्त शांत पद्धतीनं आपली दिनचर्या चालवायची, कमवून आणायचं, लेकरं बाळं पोसायची, कुटुंब जमलं तर सामाजिक कामामध्ये एखादा जय म्हणून एखाद्या नेत्याच्या मागे जायचं. बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी ज्या पद्धतीची चतुसूत्री हे वापरतील, हे म्हणजे कोण? प्रशासन. त्याच्या अधीन राहून आपण आम्ही आमची कार्यकिर्द करायची. जर एखादा प्रश्न जरी विचारायला गेलो ना, तर तो प्रश्न इतक्या पद्धतीने फिरवला जातो. बहुतेक ट्रेनिंगमध्ये हेच शिकवलं जातं त्यांना की प्रश्न कसे फिरवावे, सर्वसामान्य माणसाला कसं भटकावं, या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून त्या टेबलवर, या टेबलच्या घिरट्यामध्ये सर्वसामान्य माणसाला कसं कचाट्यात घ्यायचं, याच्याच बहुतेक या प्रशासक म्हणजे यांचं ट्रेनिंग असतं ना, प्रोग्रेशन पिरियड किंवा सेवा जॉईन करण्या अगोदर त्यांना एक ट्रेनिंग दिलं जातं 3 महिन्याचं, 6 महिन्याचं. त्यामध्ये नेमकं हेच शिकवलं जात असतं सिनियरकडून की फिरवा आणि फिरवा आणि कमवा, म्हणजे तुमचंही पोट भरेल, आमचंही पोट भरेल आणि जनता काय, जनता आपली आहे त्या पद्धतीने. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा Sachin jadhavrांचा प्रश्न हा ऐरणीवर आणण्यासाठी सामाजिक समाजाला उतरावं लागतं, आजी माजी आमदार उतरावे लागतात, पक्षाचे पदाधिकारी उतरावे लागतात, तेव्हा कुठंतरी प्रशासनाला जाग येते आणि जाग येऊन सामाजिक प्रश्नाला सोडवण्यासाठी म्हणजे या प्रश्नाला नोंदवण्यासाठी कार्य केलं जातं. खऱ्या अर्थाने ही प्रशासन व्यवस्था या पद्धतीने काम करते, हा आता सगळ्यात मोठा प्रश्नचिन्हच आपल्या समाजासमोर उभा आहे. आणि हे प्रश्न कधी सुटणार आहे हे परमेश्वरालाच माहिती. तर या प्रश्नाच्या संदर्भातून मनात जे काही प्रश्न आले असतील ते प्रश्न तुमचे कॉमेंट्स बॉक्सच्या माध्यमातून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओबद्दल काही प्रतिक्रिया असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.